अ, महेंद्रजी, अ, रायगडमधून अ, पालकमंत्रीपदासाठी आदिती तटकरेंचं नाव पुढे आलंय, काय पहिली प्रतिक्रिया आहे, कशा भावना आहे शिवसैनिकांच्या?
नाही, आमदार म्हणून आणि रायगडचा एक प्रामाणिकपणे भरत शेठनी मंत्रिपदाचा त्याग करायला पाहिजे अशी आमची स्वतःची धारणा आहे आमदार म्हणून.
हां.
तर मागच्या मागच्या वेळचं सरकार रायगड चालवतं, त्याची आठवण त्यांना असली पाहिजे होती.
हां.
आता आम्ही मेजॉरिटीने आमदार असताना नियमाप्रमाणे आम्हाला भरत म्हणजे भरत शेठला पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे.
हां.
ही भूमिका आम्ही भारतीय जनता पार्टीचे तिन्ही आमदार आणि शिवसेनेचे आमदार, मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री, आम्ही त्यांच्यासमोर मांडली आणि मागचा इतिहास त्यांना वाचून दाखवला.
हां.
खरं तर त्याची आठवण ठेवून पालकमंत्रीपद रायगडचं भरत शेठला द्यायला पाहिजे.
हां.
पण तटकरे फॅमिली ही नेहमी रायगडच्या राजकारणामध्ये उलटफेर करणारी फॅमिली आहे. आता पण बघितलं की माग आत्ताच्या विधानसभेला आम्हा तिन्ही आमदारांना.